नमस्कार मंडळी, भरपूर दिवसांनी आपण आता आज भेटलेलो आहे. भरपूर दिवस ब्लॉग नाही बनवलंय, काय नाही बनवलं, पण आज बोललो चला पाऊस पण चांगला पडतोय, वातावरण पण चांगलं झालंय, तर आपल्या जरा झाडांची काळजी घेऊनच बघूया. आता बघू शकता तुम्ही, ही माझी झाडं आहेत जे मी पहिल्यांदा दाखवलेली होती. तुम्ही आधीचे बॉक्स ब्लॉग चेक करू शकता माझे, की त्यामध्ये पण तुम्ही बघू शकता की ही माझी झाडं होती, मी कशी लावलेली होती, लावताना काय काय केलेलं होतं ते. आता इकडे तर सर्व पूर्ण फुल झाडच लावले आहेत मी, तुम्हाला दिसतच असतील. आता बघा, सदाफुलीला पण पाणी कमी लागतं, पण जास्त पाणी पडलं तर काय होतं हे तुम्ही बघू शकता. तर आज काय कर प्लॅन आहे माझा की आपले झाडं आहेत त्यांना आता ते पाणी त्याच्यात साठून राहतंय. माती जेव्हा घट्ट होते ना तेव्हा पाणी साठून राहतं त्यामध्ये. तर पाणी खाली कसा जावा, मग पाणी खाली जाण्यासाठी आपल्याला काय करायला लागेल, ते माती खणायला लागेल त्यामधली, आणि त्यामध्ये माती घट्ट झालेली ती मोकळी करायला लागेल. तर आज तेच करायसाठी मी चालू केलंय. तर आता चला आपली अवजारं घालूया. आता अवजारं म्हणजे काय ते आता दाखवतो तुम्हाला. तर आता मेन म्हणजे माती खणायला लागणार तर हात तर खराब होणार, पण त्यासाठी हे ग्लोव्ज आहेत जे मी आधी पण तुम्हाला रिव्ह्यू करून दाखवलं होतं की कसे आहेत, काम करतात, ते अजूनपर्यंत आहेत माझ्याकडे. आणि ग्लोव्ज चांगले आहेत, म्हणजे पाणी पण जात नाही, माती पण लागत नाही आणि ते वॉशेबल आहे. आणि आता सगळ्या घरात जे अवेलेबल असतं ते म्हणजे हे आपलं स्क्रू ड्रायव्हर. नॉर्मली काही हत्यारं नसली, काही नसलं काय खणायला तर स्क्रू ड्रायव्हरने खणायचं, पण स्क्रू ड्रायव्हरने खूप चांगल्यापणाने काम होऊन जातं आपलं. हे पण आहे आपल्याकडे, वरची वरची माती जर आपल्या साईडला करायची असेल तर हे वापरू शकता, आणि आतून जर माती बाहेर काढायची असेल तर आपण हे वापरू शकतो. तर चला मग आता चालू करू एक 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 कुंडीमधलं चालू खणायला आपण. तर आता ही आहे आपली पहिली कुंडी. आता बघा, हे बघू शकता ही माती पूर्ण घट्ट झालेली आहे, पाणी जायलाच रस्ता आहे, जागा नाही त्यासाठी. तर आपण काय करणार की आता ही पूर्ण माती आहे ना त्यामध्ये असे होल करून घेणार, पूर्ण खड्डे खड्डे खड्डे. हे बघा, बघू शकता तुम्ही काय करतोय मी, माती जी वरची पूर्ण घट्ट झाली ना ती ब्रेक करून घेतोय त्याच्यामध्ये. आणि काय होतं की खालपर्यंत पूर्ण पाणी जाऊ शकतं, नाही तर पाणी कसं ते माती घट्ट झाली की ते पाणीचा निचरा पूर्णपणे होत नाही आणि त्यामुळे झाडांची पण वाढ लागते. त्यामुळे काय करायचं, पूर्ण माती खणून घ्यायची. पण एक लक्ष ठेवायचं ह्यामध्ये की झाडाचे रूट नाही तुटले पाहिजेत. आता तुम्हाला माहिती पाहिजे की रूट कितपर्यंत पसरलेले आहेत, तर मी आधी पण हे केलेलं आहे म्हणून मला माहिती आहे की काय आणि कुठपर्यंत रूट पसरू शकतात. हे बघा, बघू शकता पूर्ण ही माती भुसभुशीत झाली आणि आधीची कशी होती तुम्ही बघितलेलीच होती.
असं केल्याने जेवढं झाडाला आवश्यक आहे तेवढंच पाणी त्यामध्ये साठून राहतं आणि बाकीचं पाणी निघून जातं. आता ही पानं वगैरे ती मी झाडाची जी आधी पडलेली होती ती पाणी मी त्यामध्येच टाकली होती. जे पानाने काय होतं की खत पण निर्माण होतं त्या पानांमुळे, त्यामुळे सुकी पानं वगैरे पडली की टाकून देण्यापेक्षा ते झाडातच टाकून ठेवायची. तर आता तुम्हाला हळूहळू मी परत करून दाखवतो ते, तुम्ही शॉर्ट्समध्ये बघू शकता कसं मी करतोय. फास्ट फॉरवर्ड करतो तुम्हाला आता एकदा कसं. तर बघा मी पूर्ण या माती करून घेतलेल्या आहेत अशा आहे बघा. त्यामुळे बघू शकता की तुम्ही माती किती सुटसुटीत झालेली आहे हे बघा. त्यामुळे काय आहे की पाणी पडलं तरी पाणी पूर्ण खालपर्यंत जाईल. हे बघा सगळ्या मातीला असं मी खणून घेतलेलं आहे. हा स्टँड पण एक भरपूर कामाचा येतोय मला, कारण की कसं एका स्टँडवर एक दोन तीन चार पाच आणि सहा झाडं लागून गेले आहेत, म्हणजे माझ्या तेवढी जागा पण राहिली आहे माझी आणि भरपूर झाडंही मी ठेवू शकतो. त्यामुळे हा स्टँड पण तुम्ही घेऊ शकता तुम्हाला जर गरज असेल तर. तर आता परत एकदा बघून घ्या की आता आम्ही सगळ्या झाडांना माती भुसभुशीत जरा करून घेतली आहे, जेणेकरून आपलं पाणी पटकन खाली जावं आणि माती चांगली राहावी, हे मी आधी पण तुम्हाला सांगितलं. तर आता ही एवढी झाडं आहेत, तर आता कोणाला काय काय नावं आठवत असेल तर सांगा जरा, मला पण बघू दे, तुम्हाला पण किती झाडांची आणि काय काय नावं माहिती आहेत ते बघून घ्या एकदा. सगळी झाडं फुल झाडं आहेत हा सगळी. आता पुढे काय आहे की आता इथे बघू शकता ही झाडं एकमेकांमध्ये मिक्स व्हायला लागलेत. तर मी एक सांगतोच नाव, हा बघा हा मोगरा आहे आणि हा गुलाब आहे. तर आता काय झालंय की मोगरा, गुलाब आणि हा कनेरी आहे, हे एकमेकांमध्ये मिक्स व्हायला लागलेत. मग काय करायचं आहे आपल्याला, आता मोगऱ्याची पानं बघा कुठपर्यंत वाढलेली आहेत. मोगरा म्हणजे असा वरच्यावर वाढत चाललाय. तर आपल्याला काय करायचं की मोगरा हा छोट्याच हाईटमध्ये राहावं, पण त्याचे ब्रांचेस साईडला फुटायला पाहिजेत. त्यासाठी आपण काय करायचे की जी मोठी फांद्या झालेल्या आहेत त्या कट करून घ्याव्या वरून, म्हणजे खालून नवीन अजून एक ब्रांचेस फुटायला लागतील आणि त्याला फुलं जास्त येतील.
जो एकच वाढेल त्याला काय एकच लास्टला फुल येईल, पण जेवढे ब्रांचेस जास्त येतील तेवढे फुलं पण जास्त येतील. तर आपण आता ते कट करून घेऊया. कट करायला जसं आधी सांगितलेलं तसं आता हे हत्यार आहे एक आपल्याकडे, हे बघा. कटिंगसाठी म्हणजे प्रॉपर कटिंग केली तर ते चांगलं येऊ शकेल. आता इथे बघा एवढ्या फांद्या वाढलेल्या आहेत, किती वाढून काय करणार आहे आपण. तर त्याला प्रॉपर कट करत जावं. कट करताना पण ह्या एका व्ही शेपचे असे कट करावं, जेणेकरून ते झाड चांगलं वाढेल. तर झाड एवढं गुंतलं आहे की ते शोधायला पण टाईम जातो की कुठे कुठे ते गेलेलं आहे. हे बघा, हे चालू आहे.
तर रोजेसला पण बघू शकता इथे फांद्या आलेल्या आहेत आणि कळ्या पण आलेल्या आहेत त्याला. जेव्हा झाडाला नवीन लाल पाने येतात तेव्हा तुमची ग्रोथ पण जास्त होईल. रोजेसमध्ये असं आहे की जेवढे लाल पानं येतील तेवढे नाही ती नवीन पाने येतात आणि त्याची ग्रोथ पण चांगली होते. तर आता मी हे पण कट करतोय. तर आता बघू शकता, हे बघा आधी किती मोठं होतं ते आणि सगळं गुंतलेलं होतं एकमेकांमध्ये. तर आता मी ते कट केले, जेणेकरून काय आहे की ज्या फांद्या आहेत त्या अजून इकडून आणि इकडून पण चालू होतील, त्यामुळे त्याची ग्रोथ पण चांगली होईल. तर आता हे फक्त फुल झाडांचंच मी कटिंग केलेलं आहे सर्व. म्हणजे आता वेल लावले आहे ते चालले आहे, बघूया कुठपर्यंत वेल पुढे पुढे जाते. आता बघू शकता सगळी झाडं कशी दिसत आहेत ते. ही फक्त फुल झाडच आहेत माझी. तर अजून आता फक्त ती फळांची झाडं किंवा नॉर्मल अलोवेरा वगैरे, ते अलोवेरा वगैरे ते पण दुसऱ्या साईडला आहे, त्याचे आता मी करून घेतो. आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी लाईक पण करा, शेअर पण करा आणि सबस्क्राईब पण करा. आणि जरासा व्ह्यूज वाढवा, त्यामुळे मी परत ट्राय करेल मग पुन्हा तुम्हाला भेट द्यायला. चला धन्यवाद, बाय बाय.